आपण या ठिकाणी संबोधित करावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
सालाबाद वर्षीप्रमाणे आपल्या रोकडोबा महाराज यात्रेच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व बैलगाडा मालक, गाडा प्रेमी, तरुण सहकारी मित्र, बंधू आणि भगिनींनो, आणि खास करून आज या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अशोक बापू पवार आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय. अजून गाडे पहिल्या फेरीचे बाकी आहेत, फायनल व्हायचे आणि गेले चार सहा दिवस जरा पावसाचं वातावरण असल्यामुळं प्रत्येकाला वाटतं पाऊस येतो किंवा काय, पण रोकडोबा महाराजांना मी प्रार्थना करेल की फायनल होईपर्यंत पाऊस आणि मध्ये विघ्न आणू नये अशी प्रथमतः प्रार्थना करतो. या यात्रेला गेल्या अनेक वर्ष यात्रा पाहायला देखील येत असतो आणि सुरुवातीच्या काळामध्ये स्वतः गाडा घेऊन देखील मी या ठिकाणी उपस्थित राहत आलेलो आहे. एक अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये ही यात्रा संपन्न होत असताना एका चढ एक बाऱ्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील एक अतिशय चांगल्या प्रकारची स्पर्धा आज आपल्याला पाहायला मिळते. बंदीचा काळ ज्यावेळी चालू होता आणि सात आठ वर्ष ज्यावेळी गाड्यांना बंदी होती त्यावेळी उत्तमराव कुटे देखील सारखे म्हणायचे, आप्पा देखील म्हणायचे की हे कधी चालू होईल, कधी चालू होईल. अनेकांनी प्रयत्न केले आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला सुप्रीम कोर्टाने अटी शर्ती घालून मान्यता दिली. आणि या स्पर्धा चालू झाल्यानंतर लोकांकडे बैल आहे का नाहीत, गाडे राहतील की नाही, परंतु चित्र वेगळं पाहायला मिळालं की पूर्वीपेक्षा बापू अधिकचे गाडे हे आज आपल्याला पाहायला मिळतात. ज्या गावची यात्रा एक दिवसात व्हायची आज चार चार पाच पाच दिवस यात्रा व्हायला लागल्यात. आणि पूर्वी यात्रांचा हंगाम हा दोन ते तीन महिन्याचा असायचा, परंतु आता बारा महिने यात्रा सुरू झाल्या. मग लोक देखील हुशार आहेत, गाडा मालक यात्रा तर भरवायची, कोर्टाने तर परवानगी दिली का नवसाच्या देवाची असेल, गावच्या ग्रामदैवताची असेल तर ती यात्रा झाली पाहिजे, पण गाडे मालकाच्या डोक्याला कोणी डोकं लावू शकत नाही. आज पूर्वी एक एक दोन दोन ग्रामदैवत गावामध्ये असायची, पण आज मळ्या मळ्यामध्ये ग्रामदैवत आज आपल्या सगळ्यांच्या पुण्यानं उभी राहिली. आणि कधी पण कुठल्याही देवाच्या याच्या खाली मग कारण मागचं वेगळं असतं. उत्तमराव कुट्यांचा जरी वाढदिवस असेल तर महागणपतीच्या नावाखाली ती यात्रा साजरी होते. हे उदाहरण म्हणून मी सांगतो. याचं कारण असं का हा छंद वाढण्यामागचं कारण असं आहे की पूर्वी फक्त एका मालकाचा गाडा असायचा, परंतु आज राजकारणामध्ये जसं इकडचे चार ओढायचे तिकडचे दोन ओढायचे, काही दिवस त्यांचा वापर करायचा, नंतर त्यांना नाही सुईचं वाटलं की ते निघून जातात. परंतु गाडा मालकांना मी मनापासून धन्यवाद देईल की बापू आता स्टेजवर तीन माईक आहेत, तीन माईक म्हणजे एकाच वेळी तिघजण गाडं पुकारतात.
त्याला म्हणतात अनाउन्सरची जुगलबंदी. मग खालच्यांनी विचार केला, वरचं जर एकाच वेळी तीन पुकारीत असतील तर आपण चार मित्रांनी दोन सोयऱ्यांनी एकत्र येऊन जुगलबंदी घाटामध्ये जे चालू झाली आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बैलगाड्याचा छंद तरुण पिढी अतिशय चांगल्या प्रकारे जोपासतात. परंतु राजकारणाची फोडाफोडी होते ती बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये होऊ नये आणि एक नंबरच्या सगळ्यांच्या बाऱ्या त्या ठिकाणी व्हाव्यात. याच घाटात जशी खेडकर आणि कुट्याची जुगलबंदी झाली तशीच ती दहा वर्षे टिकली पाहिजे अशी मी रोकडोबा महाराजांकडे प्रार्थना करतो. आणि आपले लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या वतीने यात्रेस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.